देशाच्या लोकसभेसाठी मतदान सुरू आहे आणि महाराष्ट्रातला तिसरा टप्पा सुरू असताना सातारा लोकसभा मतदारसंघाचं मतदान प्रक्रिया ही सकाळपासून शांततेमध्ये सर्व ठिकाणी सुरू आहे. कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह आहे आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचाराचा हा मतदारसंघ, आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी सातत्यानं राहिलेला मतदारसंघ आणि या जिल्ह्याचे बहुतांशी प्रश्न सोडवण्यामध्ये पूर्वीच्या काळी आलेलं अपयश याचा विचार करता आज शशिकांत शिंदे साहेब यांना उमेदवारी दिलेली आहे. एक माथाडीसाठी काम करणारे, धरणग्रस्तासाठी काम करणारे, शेतकऱ्यांसाठी काम करणारं आणि सर्व देशातल्या निवडणुकीबरोबर सातारमधल्या सर्व जनतेला दिलासा देण्याचं काम इंडिया आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आहे, ते चालू आहे आणि निश्चित देशामध्ये चित्र वेगळं दिसेल. याही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण हे त्या निमित्तानं आहे.